अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण गुंडेगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अखंड दत्तनाम चातुर्मास सांगता कलशारोहण सोहळा, श्री दत्त मंदिरचा कलशारोहण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कलशारोहण म्हणलं की या ठिकाणी महिलांचं प्राधान्य असतं आणि महिलांच्या पैशातून हा कलशारोहण केला जातो. त्यानिमित्त या ठिकाणी आपण गुंडेगाव परिसरामध्ये आहोत आणि गुंडेगावच्या जे बायलेकी आहेत यांनी आपल्या गावात आल्यानंतर कशा प्रकारे या ठिकाणी कलशारोहणाचा कार्यक्रम पाहून आनंदित झाले आहेत हे आपण त्यांच्या तोंडात.
चंद्रभागाबाई पुंडलिकराव शिंदे, गाव गोपाळचावडी हे माझं माहेर आहे. माहेरात खूप खूप आनंद आहे.
गयाबाई गणेशराव शिंदे, माझं गाव गोपाळचावडी, माझ्या माहेर आहे. मी या माहेरात येऊन आनंद झाले, खूप आनंदी आनंद झाला.
माझं नाव पर्या तुळशीराम गिरे, झरी गाव आहे माझं. हे माझं माहेर आहे. कळस रोहन झाला. माझ्या माहेरात आल्यावर मला खूप आनंद झाला.
माझं नाव माधवी साईनाथ शिंदे, मी धनेगाव येथील आहे आणि गुंडेगावला दत्त मंदिराची कलश स्थापना झालेली आहे. तरी आम्ही या कार्यक्रमासाठी पूर्ण बाई लेकी इथं उपस्थित आहेत. तर खूप छान कार्यक्रम झालेला आहे.
सविता साहेबराव गाडे, पांगरगावचे आहे. गुंडेगाव हे माझं माहेर आहे. आम्ही बहिणी सगळ्या जणी भगिनी कलशारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेलो आहोत.
सुनीता पंजाबराव काळे, माझं गाव वडगाव, माहेर गुंडेगाव आणि दत्त महाराजाच्या कलशारोहणासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत आणि गुंडेगावचा हा कार्यक्रम पाहून आम्ही खूप आनंदी आहोत.
मी सरस्वती विनायकराव काळे, वडगाव. इथे माझ्या जाऊबाईच्या माहेरी आम्ही कळसाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आलेलो आहोत. त्यामुळे इथं आनंदी आनंद दिसत आहे सगळीकडे.
माझं नाव कविता संभाजी कोरडे, माझं सासरचं गाव तरोडा, माहेर गुंडेगाव. कशा निमित्ताने आम्ही इथे जमा झालो, मैत्रिणीची यांची सगळ्याची भेट झाली. माहेरी माझ्या खूप चांगलं आहे, खूप सुखात आहोत आम्ही इकडे.
मी सौ मीनाक्षी चक्रधर पवार, राहणार नांदेड, लोहा येथे दिलेला आहे. मी माझ्या माहेरामध्ये कलशारोहणच्या कार्यक्रमासाठी आले. सगळे भेटले, खूप आनंद वाटला आणि बस गावातील सगळे लहान मुलं मुली सगळ्यांनी शिकून मोठं व्हावं, बाकी बस व्यसनमुक्त गाव राहावं, एवढंच माझी इच्छा आहे.
माझं नाव सोनाली कल्याण हेवंत, मी खरबी इथं दिले मला. हे माझं माहेर आहे. माझ्या माहेरामध्ये दत्तात्रयाच्या कळसाचा कार्यक्रम झालेला आहे आणि खूप छान पद्धतीने भव्य दिव्य असा प्रोग्राम झालेला आहे इथं.
माझं नाव रंजना दिलीपराव भोसले आहे. मी आंबाचोंडी इथली राहणार आहे. माझं माहेर गुंडेगाव आहे आणि माझ्या माहेरी कलशारोहणाचा खूप 7 दिवसाचा सप्ताह खूप सुंदर छान झालेला आहे. हे बघून मला खूप आनंदी वाटत आहे.
मी धनेगावची आहे, सत्यभामा शिंदे, दिगंबर शिंदे. आम्ही त्या गुंडेगाव माहेर होय. दत्त जन्माला आल्या, छान दत्त जन्म झाला, सगळं छान झालं.
माझं गाव बाबुळगाव आहे. लक्ष्मण मस्के सकुबाई. आम्ही कळसाच्या कार्यक्रमाला आलेले आहे. छान, खूप छान केलेला आहे. सोबत
मंगळ सुधाकर कल्याणकर, मी वडगावचे आहे. माझं माहेर गुंडेगाव आहे. मी कळसाच्या कार्यक्रम आहे, छान कार्यक्रम झालेला आहे.
माझं नाव संध्या गोविंद पावडे. मी पावडेवाडी येथे राहते. माझं माहेर आहे गुंडेगाव येथे आहे. कळसाचा कार्यक्रम खूप छान आणि खूप सुंदर कार्यक्रम पार पडला आहे. खूप छान वाटत आहे.
माझं नाव शालिनीताई बालाजी पावडे. मी पावडेवाडी. मी माझ्या माहेरी कळसांच्या कार्यक्रमासाठी आलेले आहे. खूप छान कार्यक्रम झालेला आहे.
माझं नाव प्रेमला उबाळे आहे. मी गाडेगावची आहे. इथं गुंडेगावला श्री दत्त मंदिर येथे कलशारोहणाचा कार्यक्रमासाठी आले आहे आणि तो खूप छान प्रकारे कार्यक्रम पार पडला आणि मला खूप आनंद झाला.
माझं नाव वनिता ज्ञानेश्वर देशमुख भोकर, माहेर गुंडेगाव आहे. आमच्या माहेरी इथे खूप छान कार्यक्रमाचा दत्त मंदिर इथे खूप छान कलश झालेला आहे. त्याच्याबद्दल मला खूप अभिनंदन वाटते.